मित्र, पार्ट 3 मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आपले पिल्ले कुत्र्याचे किती मोठाले झाले, खूप उत्सुकता झाली असन. आणि आज मी तुम्हाला दाखवतो ती आपल्या जुलीचे पिल्ले किती मोठाले झाले, है ना. मागच्या वेळेस तिची डिलिव्हरी दाखवली होती, त्यावेळेस त्याचे पिल्ले दाखवतो. या पा कसे बाहेर खेळू राहिले ते. या पा. कुठे गेले? अरे अरे, पळायले का मला पाहून? या बाई, कसं लपलं पाहिजे हा. आहा, आहा. अरे एवढ्याशा वयात का कसं हे करतो पाहतो बदमाश. त्यामध्ये दुसरं आलं बाहेर हा आता. अजून एक आहे बरं का. कुठं लपलं ते तिसरं? तिसरं कुठे गेला रे? तिसऱ्याला बोलव. हा पहा मित्र, इतकुशा वयामध्ये गुरगुर करायचं शिकलंय पिल्लू. ह्यो डेंजर निघणार आहे बंधू ह्यो. ह्यो टायगर आहे का? अरे बाप, एकच महिन्याचा आहे ह्यो. हो ना, पहा ना, एकच महिन्याचा आहे मित्र हो बंधू, एक महिन्याचा आहे फक्त, एक महिन्याचा गुरगुर करू राहिलं ते. म्हणजे किती, म्हणजे च्या आयला किती डेअरिंग बाज निघणार आहे मोठ्यापणी. यायला याला पाळासारखं आहे राव ह्यो. हा काय पहा ना, काय खतरनाक आहे ते. मध्ये एक सुस्ताडे काळं डक आतमध्ये आतमध्ये तिकडे खेळू राहिले ते. पण ह्यो पिलर पहा ना, तू घाबरत नाही मला. मला हा, अरे बापरे, त्याची माय कधी आली तर मला पळण्यात लागत येतो ना, कारण ते बी अरे हाव. तेव्हा तेव्हा त्याची माय आली मित्र हो. आता ती मला आता काय करते बाबा, मला डसती का पाहू. मला हा, मला नाही डसाना ती. तिनं मला ओळखून घेतलेलं आहे की हे आपले इथलेच मालक आहे टपरीचे, त्याच्यामुळं हे आपले मित्रच आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे ती मला काय करणार नाही. बाकीच्या माणसाच्या मागं लागू राहिली ती. इकडे कोणी लघवीला कधी आलं कधी तर त्याचा पिछा धरू राहिली ती. त्याच्यामुळे कोणी इकडे लघवीला बी यायना नाही. <laughs> पण मात्र मला काही कारण नाही मित्र, माझ्याजवळ आली या माझ्यापाशी कशी उभी राहिली, ओळखती गाडी ती मला आहे ना. हा वा वा वा. ए अरे अजून एक कुठे रे? ते गुफ्यामध्ये लपलं का काय ते आतमध्ये तिकडच्या आयला, त्याला बाहेर काढा ना, आपण खेळू मस्त. आणि त्या संग स्पेशल पार्ट 3 मध्ये तुमचं स्वागत आहे ना. हा कसा वाटला मित्र आपला पार्ट 3 तुम्हाला? आपल्या जुलीची डिलिव्हरी झाली. जुलीनं आता छोटे छोटे बाळ दिले, ते आता एक एक महिन्याचे झालेत. आता बाहेर येऊ राहिले बिळाच्या, आता खेळू राहिले ते मस्त आणि इथं. आणि मी तुम्हाला आता त्यांचं दर्शन दिलेलं आहे. मागच्या वेळेस दर्शन नव्हतं दिलं, आता यावेळेस पाहून घ्या. एक तिकडे लपले, एक तिकडे लपले, एक आतमध्ये आहे पा. आता मी तिकडे जाणार नाही कदाचित. ही आज इथं गरीबवाणी दिसते बाबा, पण सांगता येत नाही भाऊ, किती जंगल कुत्रीपासून दूरच राहिलं पाहिजे. मला लहानपणी डसलेली तर आपण थोडं भीतीच वाटती, पण तरी मी डेअरिंग करतो तुमच्यासाठी. ओके, कसा वाटला आपला पार्ट 3? आता पार्ट 4 येईन. आता तो पिल्ले असे हातात घेऊन तुम्हाला दाखवताना. आता मी डेअरिंग नाही करणार, कारण पिल्ले बी लहान आहे आणि इथून माझी थोडी मैत्री बी थोडी कच्ची कच्चीच आहे. ओके, ठीक आहे, मग भेटू पार्ट 4 मध्ये. बाय.